तर मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक होते. सह्याद्री अतिथीगृहावर अकरा वाजता ही बैठक होणार आहे. उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. अनिल परब, एकनाथ शिंदे हे देखील या बैठकीसाठी हजर राहतील. अकरा वाजता म्हणजे अगदी काही वेळातच सह्याद्री अतिथीगृहावर मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनायक, अतिशय महत्त्वाची बैठक, कारण मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक आहे. या बैठकीत काही निर्णय होऊ शकतो का किंवा काही महत्त्वाचे मुद्दे चर्चिले जाऊ शकतात का?
ऋषाली, बरोबर आहे. अगदी अत्यंत महत्त्वाची ही बैठक आहे. उपसमितीची बैठक अकरा वाजता पार पडणार आहे. अशोक चव्हाण या समितीचे अध्यक्ष आहेत. आपण जर पाहिलं तर सरकारच्या वतीनं मराठा आरक्षणाचे अंतरिम जे निर्णय निकाल जो दिलेला होता कोर्टाने तो मागे घ्यावा किंवा ती स्थगिती उठवावी यासाठी सरकारकडून जे आहे ते चार अर्ज जे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत. कुठेतरी त्यासाठी खंडपीठ स्थापन व्हावं अशी सरकारची भूमिका आहे आणि त्यासाठी न्यायाधीशांकडे सर्वोच्च न्यायालयात ही सगळी मागणी जी आहे ती केली जाते. अजूनही त्या संदर्भातली तारीख जी आहे ती अजून दिलेली नाहीये, परंतु ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर राज्यभर मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक आहेत. विधान भवनावरती सुद्धा ते येऊन धडकणार आहेत. त्यामुळे ही सगळी परिस्थिती पाहता एकीकडे न्यायालयात कशा प्रकारे लढायचं यावरती चर्चा होऊ शकते आणि त्याचप्रमाणे मराठा आंदोलक जे आहेत किंवा मराठा समाजातील सगळे नेते किंवा आंदोलक जे आहेत ते सुद्धा आक्रमक भूमिका घेत आहेत. त्यामुळे त्याचा कुठेतरी किती फटका बसू शकतो या सगळ्या गोष्टींवरती आजच्या बैठकीमध्ये जी आहे ती चर्चा होऊ शकते.
हम्म अगदी
न्यायालयीन लढाई जी आहे ते लढणारच आहोत असं सरकार वारंवार सांगतं.
हम्म
त्यामुळे आजची बैठक जी आहे उपसमितीची ही महत्त्वपूर्ण बैठक आहे.
निश्चित निश्चित विनायक, आणि या बैठकीचे सगळे अपडेट जे आहेत ते तुमच्याकडून घेत राहणार आहोत.
ऋषाली.
तर तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.